मित्रांनो नमस्कार. राजकीय फॅक्टर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. महाराष्ट्राचा सर्वात मोठा एक्झिट पोल, ओपिनियन पोल आज आपण आपल्या चॅनलमार्फत सांगत आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये झालेल्या 48 लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीला सर्वात मोठा फटका बसणार की महाविकास आघाडीला फायदा होणार, या सर्वांची अतिशय सखोल माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा, म्हणजेच महाराष्ट्रामध्ये 48 जागांपैकी महायुतीला किती आणि महाविकास आघाडीला किती जागा मिळतील हे आपल्याला सर्वांना समजेल. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये कोणाची हवा आहे? पहिला मतदारसंघ आपण पाहूया, रामटेक. रामटेकमध्ये शिवसेना शिंदेगट विरुद्ध राजू पारवे विरुद्ध काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे हे उमेदवार होते. यामध्ये काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे विजयी होताना दिसत आहेत. सर्वात मोठा एक्झिट पोल. त्यानंतर नागपूरमध्ये आपण पाहिलं तर नागपूरमध्ये भाजपाकडून नितीन गडकरी विद्यमान खासदार होते, तर काँग्रेसकडून विकास ठाकरे हे विरोधी उमेदवार होते. यामध्ये नितीन गडकरी यांचा निसटता विजय या भागात होतोय. विकास ठाकरे यांनी अतिशय कडवी झुंज त्यांना दिल्याचं समजतंय. त्यानंतर तिसरा मतदारसंघ आहे भंडारा गोंदिया. भाजपा सुनील मेंढे विद्यमान खासदार विरुद्ध प्रशांत पडोले. यामध्ये भाजपाचे सुनील मेंढे विजयी होताना दिसत आहेत. चंद्रपूर काँग्रेसचे प्रतिभा धानोरकर आणि भाजपचे सुधीर मुनगंटीवार. या ठिकाणी मात्र सुधीर मुनगंटीवार यांना सर्वात मोठा झटका प्रतिभा धानोरकर देत आहेत. काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर इथे मोठ्या मताधिक्याने निवडून येतात असा आपला ओपिनियन पोल आहे. गडचिरोली चिमूर ही जागा एसटीसाठी राखीव आहे. भाजपचे अशोक नेते आणि काँग्रेसचे नामदेव किरसान अशी या ठिकाणी खूप मोठी लढत आहे. या ठिकाणी मात्र काँग्रेसचे नामदेव किरसान हे खूप मोठ्या फरकाने निवडून येताना दिसत आहेत. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मतदारसंघ आहे बुलढाणा. बुलढाण्यामध्ये शिवसेना शिंदेगट विरुद्ध प्रतापराव जाधव विद्यमान खासदार आहेत आणि शिवसेना ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर हे त्यांना लढत देत आहेत. या ठिकाणी ठाकरे गट शिंदे गटावरती वरचढ ठरत आहे. नरेंद्र खेडेकर यांचा या ठिकाणी विजय होताना दिसतोय. त्यानंतर अमरावती या ठिकाणी भाजपा नवनीत राणा विद्यमान खासदार आहेत. त्यांनी काँग्रेसचे बळवंत वानखेडे त्यांना विरोध आहेत. या ठिकाणी आनंदराज आंबेडकर हे देखील अपक्ष आहेत. परंतु या तिरंगी लढतीमध्ये सध्या काँग्रेसचे बळवंत वानखेडे मोठ्या फरकाने आपला विजय या ठिकाणी संपादित करू इच्छितात. त्यानंतर अकोला मतदारसंघ आठवा, भाजपचे अनुप धोत्रे आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसचे अभय पाटील. या तिरंगी लढतीमध्ये काँग्रेसचे अभय पाटील मोठ्या फरकाने या ठिकाणी निवडून येताना दिसत आहेत.
नववा मतदारसंघ आहे हिंगोली. शिवसेना शिंदेगट विरुद्ध ठाकरे गट. शिवसेना शिंदेगटाचे बाबुराव कोहळीकर आणि शिवसेनेचे नागेश आष्टीकर या ठिकाणी लढत आहेत. यामध्ये उद्धव ठाकरे गट पुन्हा एकदा शिंदेगटावरती भारी पडतोय आणि नागेश आष्टीकर हिंगोलीमधून मोठ्या मताधिक्याने निवडून येत आहेत. त्यानंतर 10वा मतदारसंघ आहे परभणी. अपक्ष महादेव जानकर, शिवसेना उद्धव ठाकरे यांचे संजय जाधव विद्यमान खासदार आहेत. या ठिकाणी मराठा आणि धनगर अशा प्रकारची लढत झाली होती. मात्र शिवसेना उद्धव ठाकरे यांचे संजय जाधव हे मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी जिंकत आहेत आणि महादेव जानकर यांचा निसटता पराभव या ठिकाणी होताना दिसतोय. 11वा मतदारसंघ आहे वर्धा. भाजपाचे रामदास तडस विद्यमान खासदार विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांचे अमर काळे. या ठिकाणी मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे अमर काळे यांचा अतिशय मोठा दमदार विजय या ठिकाणी होतोय आणि भाजपचे रामदास तडस यांना खूप मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागतंय. 12वा मतदारसंघ आहे नांदेड. भाजपचे प्रतापराव चिखलीकर विद्यमान खासदार, त्यानंतर काँग्रेसचे वसंतराव चव्हाण या ठिकाणी त्यांना लढत देत आहेत. मात्र या ठिकाणी अशोकराव चव्हाणांनी पक्षबदल केल्यामुळे त्यांच्या विरोधात प्रचंड लाट होती आणि यामुळे काँग्रेसचे वसंतराव चव्हाण प्रतापराव चिखलीकरवरती मात करत जिंकत आहेत. नांदेड पुन्हा काँग्रेसकडे जात आहे. पुढचा मतदारसंघ आहे यवतमाळ वाशिम. शिवसेना शिंदेगटाचे राजश्री पाटील आणि शिवसेना ठाकरे गट संजय देशमुख यांच्यामध्ये या ठिकाणी विद्यमान खासदार भावना गवळींना तिकीट नाकारल्यामुळे शिवसेना शिंदेगटात नाराजी होती. यामुळे शिवसेना उद्धव ठाकरेंचे संजय देशमुख यांचा या ठिकाणी खूप मोठा फरकाने विजय होतोय आणि राजश्री पाटील यांचा मात्र इथे दारुण असा पराभव होत आहे. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे 14वा रायगड. रायगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सुनील तटकरे विरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरे यांचे अनंत गीते यामध्ये तगडी लढत राहिली पाहायला मिळते. परंतु या ठिकाणी मात्र या लढतीमध्ये राष्ट्रवादीच्या सुनील तटकरेंना खूप मोठा झटका या ठिकाणी बसत आहे. शिवसेना उद्धव ठाकरे यांचे अनंत गीते या ठिकाणी बाजी मारताना दिसत आहेत. बारामती देशातीलच आणि महाराष्ट्रातील सर्वात चर्चेला मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये शरद पवारांच्या अजित पवारांची ताकद पणाला लागली होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळे नणंद भावजई अशी लढत झाली होती. यामध्ये मात्र अटीतटीच्या लढतीमध्ये सुप्रिया सुळे पुन्हा एकदा आपल्या या बारामती मतदारसंघातून बाजी मारताना दिसत आहेत. 16 मतदारसंघ आहे धाराशिव. धाराशिवमध्ये भाजपाच्या अर्चना पाटील विरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरेंचे ओमराजे निंबाळकर यांच्यामध्ये थेट लढत झाली होती. धाराशिवमध्ये भाजपला शिंदे गटाला उमेदवार मिळत नव्हता. गेले 1.5 महिने हे या ठिकाणी उमेदवार शोधत होते. मात्र अर्चना पाटील यांना उमेदवारी दिली. मात्र ही उमेदवारी दिल्यानंतर ओमराजे निंबाळकर यांचा विजय खूप मोठा सोपा झाला आणि ओमराजे निंबाळकर या ठिकाणी मोठ्या फरकाने विजय होताना दिसत आहेत. त्यानंतर 17वा मतदारसंघ आहे लातूर. भाजपाचे सुधीर शृंगारे विद्यमान खासदार आणि काँग्रेस शिवाजी काळगे हे या ठिकाणी लढत होत आहे. मात्र सुधाकर शृंगारे हे विद्यमान खासदार असल्याकारणाने त्यांना अँटी इन्कम्बन्सी हिचा फायदा खूप मोठा तोटा होऊन शिवाजी काळगे हे मोठ्या फरकाने या ठिकाणी जिंकून येत असल्याचं दिसत आहे. त्यानंतर पुढचा आणि खूप मोठा चर्चेला मतदारसंघ सातारा. साताऱ्यामध्ये भाजपाचे उदयनराजे भोसले विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट शशिकांत शिंदे अशी ही लढत झालेली आपल्याला पाहायला मिळाली. या ठिकाणी उदयनराजे भोसले आणि भाजपाने खूप मोठी ताकद पणाला लावली दिसली. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांनी देखील शशिकांत शिंदेना उमेदवारी देऊन त्यांनी देखील आपली ताकद या ठिकाणी पणाला लावली. या ठिकाणी मात्र शशिकांत शिंदे शरद पवार गट यांचा खूप मोठा विजय या ठिकाणी होतोय आणि महाराज मात्र या ठिकाणी हारताना दिसत आहेत. माढा मतदारसंघ हा देखील खूप मोठा चर्चेला मतदारसंघ आपल्याला पाहायला मिळतोय. भाजपाचे रणजितसिंह नाईक निंबाळकर विद्यमान खासदार आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गट यांचे धैर्यशील मोहिते पाटील या दोघांमध्ये तगडी लढत झालेली आपल्याला पाहायला मिळाली. परंतु ऐन काळामध्ये शरद पवार यांनी सूत्र फिरवली आणि मात्र धैर्यशील मोहिते यांना तिकीट देऊन या ठिकाणी आपला विजय सुकर केला. यामध्ये रणजितसिंह निंबाळकर यांचा या ठिकाणी पराभव होऊ शकतोय आणि धैर्यशील पाटील हे खूप मोठ्या फरकाने या ठिकाणी जिंकताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे सोलापूर. भाजपाचे राम सातपुते आणि काँग्रेसचे प्रणित शिंदे या ठिकाणी सुरुवातीला ही लढत खूप टफ होईल असे वाटत असतानाच मात्र अखेरच्या काळामध्ये काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी बाजी मारलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे राम सातपुते यांचा या ठिकाणी खूप मोठा दारुण पराभव होऊ शकतो अशी शक्यता आहे. सांगलीमधून भाजपा संजय काका पाटील विद्यमान खासदार आहेत. शिवसेना उद्धव ठाकरेंकडून चंद्रहार पाटील, अपक्ष विशाल पाटील ही तिरंगी लढत आपल्याला सांगलीमध्ये पाहायला मिळाली. या ठिकाणी मात्र भाजपचे संजय काका पाटील विद्यमान खासदार हे पुन्हा पुन्हा बाजी मारू शकतात असा या ठिकाणी अंदाज आहे. 22 हातकणंगले शिवसेना उद्धव ठाकरेंचे सत्यजित पाटील सरुडकर आणि शिवसेना शिंदेगटाचे धैर्यशील माने विद्यमान खासदार, त्यानंतर स्वाभिमानी पक्ष राजू शेट्टी ही तिरंगी लढत महाराष्ट्रात खूप मोठी गाजली होती. मात्र धैर्यशील माने यांच्या विरोधात नाराजी त्यांना भोवली आहे आणि शिवसेना उद्धव ठाकरेंचे सत्यजित पाटील सरुडकर यांचा खूप मोठ्या फरकाने या ठिकाणी विजय होताना दिसत आहे. राजू शेट्टी, धैर्यशील मानेंना आपल्या दोघांनाही पराभवाला सामोरं जावं लागतंय. कोल्हापूर 23 मतदारसंघ शिवसेना शिंदेगटाचे संजय मंडलिक विद्यमान खासदार विरुद्ध काँग्रेसचे छत्रपती शाहू महाराज या ठिकाणी ही लढत एकतर्फी झाल्याने छत्रपती शाहू महाराजांचा विजय निश्चित मानला जात आहे. 24वा मतदारसंघ रत्नागिरी सिंधुदुर्ग भाजपाचे नारायण राणे, शिवसेना उद्धव ठाकरेंचे विनायक राऊत विद्यमान खासदार या दोघांमध्ये लढत पाहायला मिळाली. मात्र ही लढत सुरुवातीला अतिशय टफ होती. शेवटी शेवटी मात्र विनायक राऊत यांनी या लढतीमध्ये बाजी मारून नारायण राणेंच्या कुटुंबाला तिसरी वेळेस पराभूत केल्याचं चिन्ह या भागातून दिसत आहे. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे रावेर. भाजपच्या रक्षा खडसे विरुद्ध विद्यमान खासदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गट श्रीराम पाटील. या ठिकाणी भाजपच्या रक्षा खडसे बाजी मारताना दिसत आहेत. जळगावमध्ये भाजप स्मिता वाघ, शिवसेना उद्धव ठाकरेंचे किरण पाटील. या ठिकाणी स्मिता वाघ यांना मराठा समाजाचा रोष सामोरं जावा लागला आहे. त्यामुळे शिवसेना उद्धव ठाकरेंचे किरण पाटील या ठिकाणी जिंकताना दिसत आहेत.
27वा मतदारसंघ आहे संभाजीनगर. खूप मोठ्या प्रमाणात चर्चेला मतदारसंघ. या भागात देखील तिरंगी लढत झालेली पाहायला मिळाली. शिवसेना शिंदे गटाचे संदीपान भुमरे, शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे आणि एमआयएमचे इम्तियाज जलील विद्यमान खासदार, तिघांमध्ये खूप मोठी लढत पाहायला मिळाली. मात्र अखेरच्या टप्प्यामध्ये चंद्रकांत पाटील यांनी प्रचारामध्ये घेतली आघाडी, यामुळे ठाकरे गट चंद्रकांत खैरे खूप मोठ्या फरकाने या ठिकाणी जिंकू शकतात. जालना भाजपा रावसाहेब दानवे विद्यमान खासदार, काँग्रेसचे कल्याण काळे. या भागात रावसाहेब दानवे पुन्हा एकदा आपली या ठिकाणी बाजी मारताना दिसत आहेत. त्यांचा खूप मोठ्या फरकाने विजय निश्चित मानला जातोय. पुणे भाजपाचे मुरलीधर मोहोळ, काँग्रेसचे रवींद्र धंगेकर, वंचितचे वसंत मोरे या तिघांमध्ये तिरंगी लढत झाल्यामुळे रवींद्र धंगेकर यांची मतं वसंत मोरे यांनी खाल्ल्यामुळे साधारणतः भाजपाचे मुरलीधर मोहोळ या ठिकाणी बाजी मारू शकतात असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. मावळ शिवसेना शिंदे गटाचे श्रीरंग बारणे विद्यमान खासदार आहेत. शिवसेना ठाकरे गट संजोग वाघेरे. या ठिकाणी श्रीरंग बारणे यांचा प्रचार अजित पवार गटाने न केल्यामुळे इथे शिवसेना उद्धव ठाकरे संजोग वाघेरे अचानकपणे आपली बाजी मारू शकतात. या ठिकाणी त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे. नगर ही देखील चर्चेली निवडणूक. भाजपचे सुजय विखे पाटील विद्यमान खासदार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट निलेश लंके. अजित पवारांकडून ऐनवेळी शरद पवारांनी निलेश लंकेला उमेदवारी जाहीर केली आणि मात्र सुजय विखे यांचा पराभव या ठिकाणी दिसू लागला आणि ऐन निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये निलेश लंके यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतली. शरद पवारांची सभा, उद्धव ठाकरेंची सभा, आदित्य ठाकरेंची सभा यामुळे सध्या सुजय विखे यांचा पराभव इथे होऊ शकतोय. पुढचा मतदारसंघ आहे शिरूर. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शिवाजीराव आढळराव पाटील आणि या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट अमोल कोल्हे. इथे मात्र शिवाजीराव आढळराव पाटलाला आपल्याला खूप मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागत आहे. अमोल कोल्हे यांचा या ठिकाणी निसटता विजय आपल्याला पाहायला मिळतोय. बीडमध्ये खूप मोठी लढत, महाराष्ट्रामध्ये चर्चेची लढत, मराठा समाज विरुद्ध या ठिकाणी धनगर समाज, वंजारी समाज ही लढत पाहायला मिळाली. मात्र भाजपाच्या पंकजा मुंडे यांचा या ठिकाणी शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे निसटता पराभव करताना दिसत आहेत. यामुळे या लढतीला खूप मोठे चर्चेला जात आहे. शिर्डी 34 मतदारसंघ शिवसेना शिंदे गट सदाशिवराव लोखंडे विद्यमान खासदार, शिवसेना ठाकरे गट भाऊसाहेब वाकचौरे. या ठिकाणी सदाशिव लोखंडे यांचा या ठिकाणी दारुण पराभव भाऊसाहेब वाकचौरे करू शकतात. त्यामुळे शिवसेना उद्धव ठाकरे गट इथे भारी पडतोय. नंदुरबार 35 मतदारसंघ भाजपाचे हिना गावित विरुद्ध काँग्रेसचे गोवाल पाडवी. इथे प्रियंका गांधी यांची झाली सभा, यामुळे हिना गावित यांना खूप मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागतंय. गोवाल पाडवी यांचा मोठा विजय इथे होताना दिसत आहे. धुळ्यामध्ये भाजपचे सुभाष भामरे विरुद्ध काँग्रेसच्या शोभा बच्चाव. या ठिकाणी सुभाष भामरेंना देखील मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागतंय. शोभा बच्चाव यांचा या ठिकाणी विजय होताना दिसतोय. पालघर शिवसेना ठाकरे गट भारती कांबळी. यामध्ये सध्या भारती कांबळी यांचा या ठिकाणी खूप मोठा विजय आपल्याला पालघरमधून पाहायला मिळतोय. नंतर पुढचा आणि महत्त्वाचा मतदारसंघ नाशिक. नाशिकमध्ये शिवसेना शिंदेगट हेमंत गोडसे विरुद्ध शिवसेना ठाकरे गट राजाभाऊ वाजे. यामध्ये हेमंत गोडसे यांनी न केलेल्या कामाचा फटका त्यांना बसतोय आणि राजाभाऊ वाजे या ठिकाणी मोठ्या फरकाने विजय होताना दिसत आहेत. दिंडोरी 39 मतदारसंघ, भाजपाच्या भारती पवार विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे भास्करराव भगरे. भारती पवार यांना हरवून भास्करराव भगरे हे जायंट किलर ठरणार आहेत. त्यामुळे भारती पवारांचा इथे मोठा पराभव होऊ शकतो. पुढचा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर मध्य. वर्षा गायकवाड विरुद्ध भाजपाचे उज्ज्वल निकम. यामध्ये वर्षा गायकवाड यांना मुस्लिम मते आणि दलित मते एकत्रित गटा केली, त्यामुळे उज्ज्वल निकम यांना इथे मोठा फटका बसून इथे उज्ज्वल निकम यांचा मोठा पराभव होऊ शकतो. त्यानंतर कल्याण मतदारसंघ, शिवसेना शिंदे गट श्रीकांत शिंदे विद्यमान खासदार विरुद्ध शिवसेना ठाकरे गट वैशाल दरेकर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांना मात्र ही निवडणूक जड जाताना दिसला आहे. वैशाल दरेकर यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्या प्रचारात घेतली आघाडी, यामुळे शिवसेना शिंदे गटाचे श्रीकांत शिंदे यांचा या ठिकाणी पराभव होऊ शकतो अशी सध्या ग्राउंड लेवलला चर्चा आहे. पुढचा आणि महत्त्वाचा मतदारसंघ आहे ठाणे. ज्या ठाण्यातून शिवसेनेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येतात, तिथे शिवसेना शिंदे गट नरेश म्हस्के विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे राजन विचारे विद्यमान खासदार आहेत. इथे एकतर्फी लढत होत असून राजन विचारे यांना इथे मोठा विजय होऊ शकतोय. मुंबई दक्षिण, शिवसेना ठाकरे गटाचे अरविंद सावंत विद्यमान खासदार विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे यामिनी जाधव. इथे देखील अरविंद सावंत मोठ्या फरकाने आपला विजय मिळवू शकतात. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पश्चिम. यामध्ये शिवसेना ठाकरे गट विरुद्ध शिवसेना शिंदे गट. शिवसेना ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर विरुद्ध शिंदे गटाचे रवींद्र वायकर. इथे अमोल कीर्तीकर यांचा मोठा विजय होऊ शकतोय. मुंबई उत्तर पूर्व ईशान्य, भाजपाचे मिहीर कोटेचा विरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरे यांचे संजय दीना पाटील. यामध्ये मिहीर कोटेचा यांचा देखील खूप मोठा पराभव या ठिकाणी संजय दीना पाटील करू शकतात अशी शक्यता आहे. भिवंडी, भाजपाचे कपिल पाटील विद्यमान मंत्री आहेत, यांना बाळ्यामामा म्हात्रे हे खूप मोठ्या फरकाने हरू शकतात अशी सध्या ग्राउंड लेवलला चर्चा आहे. पुढचा मतदारसंघ आहे 47 मुंबई दक्षिण मध्य. शिवसेना शिंदेगट राहुल शेवाळे विद्यमान खासदार, शिवसेना ठाकरे गट अनिल देसाई. इथे उद्धव ठाकरेंचे अनिल देसाई बाजी मारता दिसत आहेत. पुढचा आणि शेवटचा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर. भाजपाचे पियुष गोयल विरुद्ध काँग्रेसचे भूषण पाटील. इथे पियुष गोयल बाजी मारता दिसत आहेत. म्हणजे या ठिकाणी सध्या भाजप मुंबईमध्ये एक जागा जिंकताना दिसत आहे. मित्रांनो, हा होता महाराष्ट्रामधल्या 48 मतदारसंघाचा आढावा. यामध्ये सध्या उद्धव ठाकरे आणि शिंदे गट यांच्यामध्ये ही प्रमुख लढाई होती. मात्र उद्धव ठाकरे या लढाईमध्ये बाजी मारताना दिसत आहेत. आपल्याला काय वाटते? आपल्या कोणत्या प्रतिक्रिया आहेत? आपल्याला महाराष्ट्राच्या कोणत्या मतदारसंघातून कोणता खासदार निवडून येईल? आपल्याही शक्यता, आपलाही अंदाज आम्हाला पोहोचवा, म्हणजे महाराष्ट्रात कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील हे आपल्याला समजेल. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.